नमस्कार मित्रांनो, मध्यमवर्गीय विकास महामंडळाला अर्थसहाय्य देण्याकरिता आपल्या राज्यातल्या सहकारी बँका यांचा मॅक्झिमम वापर आपण करू शकतो. यांच्या मार्फत आपण आपल्या राज्यामध्ये निर्माण होणारे, प्रोडक्शन होणारे फळं, भाज्या या संदर्भात आपण कार्यक्रिया करू शकतो. आज साधा विचार करा, काही मॉल्स आपल्याला बाहेरच्या देशातून येऊन आपल्या राज्यामध्ये व्यवस्थित व्यवसायात सेट झाले. असे मॉल आपण आपल्या मध्यमवर्गीय लोकांच्या थ्रू का सेट करू शकत नाही? आपण आपल्या देशाच्या जी डी पी मध्ये मॅन्युफॅक्चरिंगचा हिस्सा जोपर्यंत वाढवत नाही तोपर्यंत आपला देश हा विकसित राष्ट्र होऊ शकत नाही. हे मी अनेक वेळा सांगितलंय की जर मॅन्युफॅक्चरिंगचा स्टेक जर कुठे वाढवण्यासाठी जर योग्य जागा आपल्या संपूर्ण देशात कुठे असेल तर ते माझं राज्य, आपलं राज्य म्हणजे महाराष्ट्र राज्यातच होऊ शकतो. आज आपली सुरक्षितता, गृह खात्याचा सक्षम कारभार, आपलं पोलीस प्रशासन यांच्यामुळे आपलं राज्य बाकीच्या राज्यांच्या तुलनेने जास्त सुरक्षित आहे. इथं व्यावसायिक जास्त सुरक्षित होऊ शकतात, परंतु मध्यमवर्गीय विकास महामंडळाच्या थ्रू या सुरक्षिततेवर सुद्धा नजर ठेवली पाहिजे आणि ही सुरक्षित व्यवस्था अधिक कणखरपणे, अधिक प्रभावीपणे कशी राबवता येईल याच्याकडे सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे. आज इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.